काय बरं, मी तुला म्हणलं होतं लवकर आवर म्हणून. आता इथं आहे का एखादा ॲटो? एखादा ॲटो बी नाही इथं.
तुम्ही म्हणता लवकर लवकर, कशी आवरून मी करता करता उशीर होते ना. इतक्या सकाळी उठलं उठलं का जायचं का दुकानात? दुकानात उघडलं पाहिजे ना. येतील येतील, ॲटोवाले बी येतील.
आता बारा वाजून गेले, आता दुपारी येत नसतात ना ॲटो, मला माहिती आहे ना.
येतात ना येतात ना, त्याला का धंदे करायचे नाही का? कुठे जाणार आहे ते? येतात.
माय बाई, कुठे चालली जोडी? ओ निर्मलाबाई, अहो कुठे चालली जाऊ सवारी इतके सकाळी सकाळी?
अहो तू आहे का गंगू? अहो काय नाही, पोरगी आली होती ना, आता रसाई गेली काल आणि आज जायचं होतं तिला, पण मग म्हणलं थांबाय, आम्ही दोघं जाऊन साडी घेऊन येतो तुला, मग जाय. तर पोरीला साडी घ्यायला चाललो होतो आम्ही, तर त्या त्या ॲटो सापडे ना आम्हाला.
असं का? अहो गावात बी भेटतात ना साड्या, गावात पाहिजे असतं ना. हां, कुठे चालले आता तुम्ही साडी घ्यायला?
अहो आपल्या गावात कोणत्या डंगाच्या साड्या भेटतात? गावात नको बाई, लय महागाड्या देतात त्या, गावात नाही पुरत घ्यायले. मी चालली आता शहरात चालली घ्यायले. अं, काय?
हो ते तर आहे, गावात माग देतात आणि जास्त भाव बी खातात ते बाया ते, आणि खपत नाहीत काही नाही त्याच्या, आणि देतात आपल्या हवाली करून.
हो ना हो ना, म्हणूनच चालली बाई मी. आता कोण आहे, बबिती असते तिला सांगितलं असते, पण ती आता आपल्यात नाही ना, मग मला जाणं आहे. चाल ना, यायचं असेल तर.
हो ना, मला बी यायचंच होतं ना. आता मला बी म्हणजे आता मला मी साड्या तर काही घालत नाही, पण मला ड्रेस घेणं लागत होते. अं, तर मग यायचं होतं, पण मग मी एक दिवस बाहेर म्हणलं होतं, विषय काढला होता जाऊ म्हणून बाजारात, तर त्या म्हणत जाऊ, तर मग त्या बी आल्या असत्या, गेलो असतो आपण सगळ्या बाया बाया मिळून. हां.
हो का, मग जाऊ ना सगळ्या बाया बाया मिळून.
पण भाऊ यायला लागले ना तुमच्यासोबत, नाही तर जा मग आम्ही येतो मागून.
हो नाही बाई, जा तुम्ही बाय बाय जा ना. मग काही काम नव्हतं, मी सहज हिच्या सोबत येऊ लागलो. अं, सोबत यावं म्हणून कोणी माणूस पाहिजे म्हणून येऊ लागलो. जा तुम्ही बाय मिळून जा.
अं, बरं मग तुम्ही म्हणता तर जातो. आता आम्ही बी पाच सहा जणी अं, जातो मस्त आवाज एखादा ॲटो करतो वाटलं तर स्पेशल.
अहो नाही, ॲटो करायला कुठं पडते इथंच तर तीस किलोमीटर गाव नाही ॲटो करायला. ॲटोवाले किती मग तुला माहिती नाही का? दोन तीन हजार रुपये घेतील ते पेट्रोलसाठी. हां, ते ॲटो नाही परत, एस टीनं जाऊन एस टीनं येऊ आपण. हो, तितकेच पैसे वाचले तर आपल्या साड्या होतील एक दोन जिल्हा, कशाला उगाच अं, त्या ॲटोच्या नादी लागायचं.
हो, तुम्ही ॲटो नका करू, जा एस टीनं जा मस्त. एस टी येईलच आता, दोनची टाईम येते ना. अं, मग जा तुम्ही सगळ्याजणी मिळून.
बरं मग मी बायला सांगते, आवरा म्हणते, दोनच्या गाडीवर जाऊ आपण. अं, मग तुम्ही या घरून तवर की कवर थांबता, मग तवर अजून दोन दोन तीन तास टाईम आहे, तर काय करून घ्या, कामं राहिले असेल तर करा, आम्ही येतो आवरून.
अ, बरं बरं, मग मी माहीत कामं लय राहिले, मी येते ना, मग मी आवरून येते. अं, बरोबर दोन वाजता ना इथे या मग सगळ्याजणी, मी पण इथे येईल. मी काही आता घरी बोलवायला येणार नाही कोणाकोणाला, तूच बोलवून तूच पाहतात या. माझ्या घरी गेले पाहुणे, नाही तर मॅच गेली असती बोलवायला सगळ्याला.
हो ना ना घेतो ना आम्ही समजून, जा तुम्ही आवरता.
बरं झालं बाई गंगू, तू मला दिसली आणि मला थांबवलं, नाही तर मी त्याच्यासोबत जाऊन बोर झाली असती. आता तुमच्यासोबत अं, चाललो आपण तर किती मजा येऊन राहिली वा.
हो ना ना आम्हाला बी जायचं होतं ना, त्यात अं, तुम्ही दिसल्या मग दिला मी आवाज.
बाय हो, तुम्ही असं नियोजन करत जा ना, कधी जायचं, कोणवारी जायचं. मग कसं आहे, कामं आवरून बाजूला ठेवते माणूस आणि तयारी करते. पण असं आज अचानकच झालं तर माझे कामं बी पडले, तसेच पडले सगळे.
अहो जाऊ देवा, कामं रोजचेच येते. आता आज मस्त ड्रेस काढू आपण, साड्या घेऊ, मस्त शॉपिंग करू ना. मग आता एकदा वावरात गुतलं की मग वावरातच माणूस कशाला येते मग बाजार करायला.
हो, ते बी आहे म्हणा.
का तुम्ही चौघी जणी तिकडं बसल्या ना, आम्हा दोघीला तिकडं बोर होऊन राहिला ना. अहो मग तुम्ही या ना इकडं, तिकडं कशाला बसल्या दोघी जणी? जाऊ दे आता, कितीक वेळ बसायचं आपला, अर्धा घंटा आता शहर आहे आपलं, शहरात जातो आपण अर्धा घंट्यात. जाऊ दे आता, काय बसलो बसलो, का व लक्ष्मी, अं, त्या पोरीला तुझ्याजवळ नाही घेतलं, ती बरीच राहते बाई तुला सोडून.
अहो हो, ती हुशार आहे ना, आता मोठी झाली ना ती, आता दुसरीत होती, आता तिसरीत चालली, आता मोठी होत होत चालली, समजदार होत चालली ती आता. राहते ती वेगळी बी राहते, असं काही नाही तिचं.
हाव का, पण कशाला घेतलं? लवून आता ना घरीच ठेवायचं असतं ना.
म्या म्हणलं होतं बाई राय म्हणून घरी, मी तुला काही खायला आणते, काही ड्रेस आणते वाटलंच तर एखादा, पण ती राय ना ना म्हणजे मलाच येऊ दे मम्मी, आता शाळेचं थोडंसं सामान घ्यायचं आहे, येऊ दे असं तसं. मग म्हणलं चल बाई मग.
अहो निर्मल बाई, खिडकीतून तर लय मस्त वावर दिसायला लागले, काळे काळे खाप दिसून राहिले. आता लोकांचे सगळे कामं झाले वाटते, आता पावसाचीच वाट पाहून राहिले आता लोक.
अहो काडी कचरा येसला असेल ना मस्त. आता आता फक्त पावसाची पा वाटच पाहत असतील, पण आता हे पाणी बी सुरुवाती सुरुवातीला येते, नंतर काही येतच नाही. आता आपल्या हातात काय नाही, आपलं आपण कष्ट करणार, ते पडायचं का नाही ते त्याच्या हातात आहे बाई.
हो बाई, सगळ्याचे वावर नीट झाले, पण मग एकटीचंच वावर नीट नाही झालं. मग काडी कचरा यायचं बाकी ना. येसाल का हो बाय हो एखाद्या दिवशी? म्हणजे आताच दोन चार दिवसात पहा बाई जमलं तर मग, नाहीतर दुसऱ्या बाया पाय नाहीत. तुम्ही येसाल तर सांगा मग मला.
आणि बाई बाई तो अजून काडी कचरा यायचंच राहिलं काही सांगते का ती मग? अहो, पा पाणी पडायचे दिवस आले ना तरी तो वावर नीट नाही झाले. काय करते हो तू घरात बसून एकटी? वावरात जायचं, बाया घेऊन कामं करायचे, काही ते नाही तुला काही समजत. आमचे तर झाले बी, तो एकटीच राहिलं.
अहो बाया पाहिला मी, पण बायाच भेटेना मला. मग मी तुम्हाला म्हणत म्हणत होती, पण मी विसरूनच गेली. तर पहा आज मला टाईम भेटला, येसाल तर पहा बाई एखादा दोन दिवस. बाई बाई लयच उशीर केला ना पण तो. हा हा तुला काही ध्यान बिन आहे का नाही वावराचं? बरं जाऊ दे आता, कोण सापडणं सापडत नाही म्हणती तर आम्हीच येतो मग, काय करते आता. जाऊ आता उद्या परवा. अं, आता मस्त साड्या घ्यायला जाऊ, उद्याचं उद्या पाहू, जाऊ द्या.
का निर्मल बाई, किती लोक साडी घेणार तुम्ही तुमच्या पोरीला? हा
जास्त काही माग नाही घेणार मी, हजार दीड हजार लोक घेईल मी, जास्त काही नाही.
बरं मग साडी घेणं झाली की मग आम्हाला दोघे ड्रेस पण घ्यायचे आहेत. तिच्यात आम्हाला काही समजत नाही. अं, तुम्ही तेवढं आम्हाला मदत करा बाई कापड गिपड पाहिण्यात.
हो ना गंगू, हा का वि- सांगायचा विषय का, मी तू जरी नसती म्हणली तरी मी तुम्हाला घेऊनच दिलं असतं चांगलं. तुम्ही माझ्या भरोश्यावर आल्या ना. हां.
म्हणलं आज एसटीत गर्दी नाही बाई, काहून काय माहित आज काहून गर्दी नाही तर, नाहीतर लोक एकमेकाच्या अंगावर चढायला जोडकत बाई एसटी म्हणली की.
अहो आता गर्दी नाही ना, आता लोक वावरात गुंतले ना, खतं पाणी आणतात, आता वावराचे कामं चालले ना बाई. आता इकडं अं, कोण नाही गावं फिरत, आता उन्हाळा संपला ना, आता वावराकडेच लक्ष देतात जास्त लोक. आता फिरणं बिरणं लग्न बिग्न सगळे बंद करतात, त्यामुळेच एसटीत गर्दी कमी आहे पाय तू.
हो ना हो ना, समजलं ना मला आता.